अटॅकला एकच औषध आहे, झालेली घटना जागेवर विसरा, तिचं चिंतन करू नका. ती गोष्ट लगेचच्या लगेच सोडून द्या, तरच तुम्हाला अटॅक येणार नाही. विशेषतः महिला मंडळ, कुटुंबांमधले जे प्रसंग आहेत सुनबाईचे, मुलाचे, हे डोक्यात कधी घ्यायचे नाहीत. आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचं मुलाबाळांच्या वागण्यामुळं मातेरं करून घेऊ नका. कधी धनाच्याचं तीन वाक्य महिला मंडळ ऐका. लाकडाला लागलेल्या आगीनंतर निघालेल्या ज्वाला तुम्ही कधी परत मिळू शकत नाही, मिळू शकत नाही. तापलेल्या लोखंडावर ओतलेलं पाणी तुम्ही कधी परत मिळू शकत नाही. आणि मिठाची हत्तीन करून जर पाण्यात सोडली तर ती परत तुम्ही मिळू शकत नाही. तुम्हाला सगळं मिळेल, शरीर मिळणार नाही. मुलाबाळांच्या काचापायी तुम्ही रडून स्वतःचं आयुष्य कमी करू नका. ऐंशी टक्के महिला रडून आजार बोलवतात. सुनबाई बोलली, बोलू द्या, बोलू द्या. मुलगा मुला व्हायला निघाला, निघू द्या, निघू द्या, काय फरक पडतो, येताना व्हायलाच होता आणि जातानाही व्हायलाच आहे. आणि सुनबाईचं बोलणं नाही मनावर घ्यायचं नाही, ती बोलणारच आहे, कारण तिनं आपला बैल विकत घेतलाय. हा, आणि आपण तो बैल अंडरपॅन्ट सकट विकलाय. हा, हा, आपल्या सासऱ्यानं आपल्याला दोन बनियन आणि दोन अंडरपॅन्ट आणि एक टॉवेल दिलाय. इतकी आपली भिकार अवस्था होती. फक्त सुनबाईने एक ध्यानात ठेवावं, कोणत्याही सुनेनं तुम्हाला सासूला आणि सासऱ्याला बोलायचा अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय, जो बैल तुम्ही विकत घेतला तो तुम्ही टांग्याला वापरा नाही तर गाडीला वापरा, त्याच्याशी घेणं नाही. पण तुम्हाला सासूला बोलण्याचा अजिबात अधिकार नाही. तुम्ही काय पाच सात आटल्या घेऊन आल्या म्हणजे शहाणपणा करून नाही आल्या. आणि सासऱ्याला आणि सासूला बोलायचा तुम्हाला अधिकारच नाही. तुमचा तो खिलारी आहे ते तुम्ही पाहायचं. त्याला अवताला धरा, नांगरीला. वाघ होता लग्नाच्या अगोदर, वाघ बिबट्या झाला, बिबट्या. हा विनोद नाहीये. म्हातारे माणसं, मुलगा मुलगा निघाला, टेन्शन घ्यायचं नाही. कोणत्याही म्हाताऱ्या माणसाने कुटुंबातल्या समस्येवर शरीराला त्रास करून घ्यायचा नाही. तुम्हाला कधीच अटॅक येणार नाही. पोरगा बिंडोक निघाला, त्याचं प्रारब्ध आहे, प्रारब्ध आहे, त्या प्रारब्धाच्या पुढे जाता येत नाही. आपलं कर्म होतं, आपण विहीर खोदली, पाईपलाईन केली, नालायकांना शिकवलं, मोठं केलं, त्यांना त्याची जाण राहिली नाही. आपण आपल्या आयुष्याची बर्बादी करायची नाही. आपण उलट तीन वेळा जेवायचं, दोन वेळा चहा घ्यायचा आणि दीड तास भजन करायचं रोज. काय व्हायचं ते होईल. सकाळी देवळात एक चक्कर मारायचा, मस्त एक चहा प्यायचा व नाश्ता वाटलं तर घरी गेला बरोबर जेवण करायचं. घाबरायचं कोणाला काम नाही. पण मुलाबाळांवरून टेन्शन घ्यायचं नाही. या नालायकांची आपण कमवलेली इस्टेट सांभाळायची लायकी नाही.
आणि मुलं व्हायला निघाल्यानंतर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. काही लोक म्हणतात बुवा ते बरं दिसत नाही. आपले लोक मूर्ख आहेत. रविवारी लग्न झाल्यावर मंगळवारी पोरगा व्हायला दिला पाहिजे. आपल्या लोकांना ती सवय लागली ह्या अवलादी कवरही पोसायच्या. हा, यांचा विहिरी खंदून द्या, पाईपलाईन करा, यांना बायका करून द्या, आणि मग त्या नालायकांना घर आयतं विहीर आयती, मग त्यांनी बायकांचं ऐकणं आपलं गुरकायचं पाप केलंय का आपण? आणि एवढं जर केलं तर तुम्हाला कधीच अटॅक येणार नाही. तुमचं काय मत आहे? हा, म्हातारी माणसं संध्याकाळी जेवण झालं, जवळपास कुठेही कीर्तन असलं जात जायचं. कीर्तनाने माणूस मोकळा होतो, मन प्रसन्न होतं, चित्त जागेवर येतं, रिलॅक्स जगायचं, रिलॅक्स. या मागच्या अवलादींसाठी लय कमवायचं नाही, कोणी सोडित नाही. पारद्याचा बाण लागून कृष्णाला सुद्धा अवतार संपावा लागला तर तुम्ही कोण? रामाला सुद्धा अकरा हजार वर्षानंतर स्वतःचा अवतार बदलावा लागला, तुम्ही कोण? लंकेचा मालक फक्त नाक नसणाऱ्या बाईचं ऐकलं तर राज्याचं वाटोळं करून बसला, तुम्ही कोण? नाक नसणारी बहीण होती सांगायला, नाक नसणारी, तिचं नाव स्वरूप नाका होतं, आणि तिनं भावाला बिघडवलं, राज्याचं वाटोळं नाही नगरीचं वाटोळं झालं अख्ख्या. तुम्ही ए पाठ करून ठेवीत आहे. आणि अटॅक यायचा नसेल. आणि दुसरं एक कारण आहे अपघात. आणि अपघाताला तीनच कारण आहेत. एक, माझा मुद्दा कीर्तनातला काय चाललाय, देव पाहायचा असेल तर तुम्हाला ज्ञान यावं लागेल, आणि ज्ञान यायचं असेल तर शरीर चांगलं ठेवावं लागेल. मी कुठे गेलो तर तुम्हाला जागेवर आणणार. आणि याला जपा. आज लोक कशानं मरतात? एक अपघात, अपघात. दोन, अपघात का होतो? एक दारू, दोन स्पीड, आणि तीन वाहन चालवताना मोबाईलचा वापर. आणि या तीन गोष्टीमुळे माणसं मरतात. पुरी सुरी नीट आहे का? जरा मोबाईल वापरायचं कमी करा. तुम्हाला आईबापांनी लाड केले म्हणजे त्यांनी सुखा केला नाही तुमच्या. एकट्या मार्च महिन्यामध्ये बावीसशे पोरी पळून गेल्यात, बावीसशे. त्याच्यात तुमच्यामधल्या एकशे साठ आहेत. राग येतो लोकांना इंदुरीकर बोलल्यावर. येऊ द्या, माझं काय तुमच्याशी कुठलं नाही, पण समजत नाही का आपल्याला आपल्या बापाने आयुष्यात बाप खाली घालून जगायचं, तुम्हाला त्याच्या लाजा नाही वाटत? आयुष्यभर त्या बिचाऱ्यानं बायकोच्या गळ्यातले दागिने म्हणून तुम्हाला मोठं करायचं, तुम्ही त्याच्या इज्जतीचा कचरा करायचा कोणता न्याय? त्यानं उशीमध्ये मुंडका घातून रडायचं आणि तुम्ही भंगार पोरांच्या नादी लागून पळून जायचं. पाप केला का त्याने? पाप. स्वतःच्या बायकोच्या गळ्यातले दागिने मोडायचे, बनियन मळायचं, रडायचं, आणि तुम्ही मूर्ख पोरांसंग पळून जायचं आणि त्यांना पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार करायची, माझी मुलगी सापडून द्या, आणि त्या बिचाऱ्याला पोलिसाचे पाय धरायचे तुमच्यासाठी. पाप केला का त्याला तुम्हाला जन्माला घातलं? पाप.
आयुष्यभर त्यानं स्वतःच्या बायकोच्या गळ्यातले दागिने विकलेत, बनियन म्हटलं, बनियन तुटलं तर त्यानं पलटी करून घातलं आणि आयुष्यभर तुम्हाला मोठं केलंय. कशासाठी केलंय? अरे तुम्ही दहावीला परीक्षेला होत्या, तो पेपर सुटेपर्यंत शाळेच्या गेटमध्ये बसून राहिलाय. पाप केलं का त्याने? आणि तुम्ही आमच्या मूर्ख पोरांच्या नादी लागायचं आणि जिंदग्या कुणीकडे संपून टाकायच्या, कोणता नियम आहे हा? तुम्ही पळून जायचं आणि त्यानं पोलीस स्टेशनला जायचं आणि पोलिसापुढे त्यांना रडायचं आणि माझी मुलगी सापडून आणा म्हणायचं. पोलिसांना मुलगी सापडून आणायची आणि पोरीला पोलिसाचे पा बापानं पोलिसाचे पाय धरायचे आणि सांगायचं माझ्या मुलीला समजून सांगा. पाप केला का त्यांना? पाप हे त्याने सांगायचं. कुठे आहे आम्ही? गावात लाईट गेली का मोर्चा आहे, डीपी जळाली का मोर्चा आहे, वायरमॅन आला नाही मोर्चा आहे. दारूपायी गावांचं वाटोळं झालं, कोणी बोलायचं नाही, बोलायचं नाही कोणी. आमच्यासारखा बोलला का त्याचं सुरून क्लिपा करायच्या, बातम्या करायच्या, त्याच्या ठोकून द्यायची, तो उठलाच नाही पाहिजे परत. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे, जरा तळतळीचं कीर्तन आहे. आपलं आणि इतरांमध्ये फरक आहे. काहीच वाटत नाही आम्हाला. आणि ह्या दारूपायी वाटोळं झालंय, तुमचं काय मत आहे? सध्या दारू न पिणं हा कमीपणा झालाय, कमीपणा. जी माणसं दारू पित नाहीत ना त्यांना लोक म्हणतात जीवनाचा आनंद लुटता आला नाही. तुम्हाला पुढे सांगू का, झोंबल तुम्हाला कीर्तन, मला बोलू नका परत. शंभर लोकांमधले नव्वद लोक दारू पितात सध्या, नव्वद. आणि अठरा ते बावीसचे टोटल पोरं दारू पितात, टोटल. शंभर पोरांमध्ये फक्त चार पोरं बिगर दारुडे निघतील, शहाण्णव पोरं कोटरी आणतात. लाजाच नाही. हसण्यावाली गोष्टी नेऊ नका महिला मंडळ. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे. या चार वर्षात दहाव्याला जायची लाज वाटते, लाज लाज वाटते दहाव्याला जायची लाज. पंचवीस वर्षाच्या मुलानं मरावं आणि साठ वर्षाच्या बापानं त्याला पाणी पाजावं, हा न्याय कोणता? कोणता न्याय? तीस वर्षाच्या मुलानं मरायचं आणि नव्वद साठ वर्षाच्या नव्वद साडूतल्या आईनं जायचं आणि त्याच्या छातीवर डोकं ठेवून रडायचं, हा न्याय कोणता? आज आई जिवंत आहे, बाप जिवंत आहे, मुलं गेलेत, अशी घरं आहेत, हा किंवा नाही? हा, ज्या झाडाखाली बसून म्हातारपण घालायचंय ते झाड जर उमदळून पडत असेल तर ते सावलीचा आधार काय? महिला म्हणलं या चार वर्षामध्ये जर तरुणपणात आणि अपघातात माणूस मेला तर त्याचं प्रेत जर आंघोळीला बाहेर काढलं ना, त्याचं प्रेत, तर त्या प्रेताजवळ त्याची लहान आली पोरं उडी हाणतात, उड्या.
उड्या. काही माहिती होतं ना माझा बाप गेला, काही माहिती होत्या पोरांना माझी आई विधवा झाली, काय माहित त्या पोरांना की माझ्या आईला विधवापणाचा डाग लागलाय. ती पोरं जर आंघोळीला तो बाप जर बाहेर काढला ना, तर ती पोरं आजीला विचारतात, आजी माझ्या बाबाला लोक का आंघोळ घालतात का, का आंघोळ घालतात? काय उत्तर आहे तुमच्याकडे, बोला. आजीच एकच उत्तर आहे, भीतीला धडकी घेऊन धडधडा रडणे, हातातल्या बांगड्या फोडणे आणि स्वतःच थोबाड सोडून घेणे. प्रेत रस्त्यानं घेऊन जाताना ती पोरं विचारतात, आजी माझ्या बाबाला कुठं चालवलं ग लोकांनी बांधून, कुठं चालवलं? आणि प्रेत पेटवलं की सगळी लोक रडतात हो. आणि ती लहान आली पोरं हसतात. आणि ती पोरं विचारतात, आई काय केलत ग माझ्या बाबाने, माझ्या बाबाला सगळ्या लोकांनी पेटवलं ग आई, काय केलत? आई मुलाला कुशीत घालून म्हणते, तुझा बाप मेला नाही, तुझा बाप देवा घरी गेलाय. ती पोरग पाठ करतं आणि लोक पोरांना सांगतं, माझा बाबा देवा घरी गेलाय. ते पोरग शाळेत जातं आणि मित्रांना म्हणतं, माझा बाबा देवा घरी गेलाय. शाळेतली पोरं म्हणतात, तुझा बाबा देवा घरी नाही गेला, तुझा बाबा मेलाय, तुला परत कधीही बाबा मिळणार नाही. ते पोरग घरी येतं ना आईला म्हणतं, मेलाय माझा बाप, मेलाय. धाडकन आईला चक्कर येते आणि आई पोराला कुशीत घालते आणि आई म्हणते, पुढचं बोलू नको रे बाबा, पुढचं बोलू नको. तीन वर्षाच्या पोरानं बापाच्या अंत्यविधीला जावा, याच्यापेक्षा वाईट दिवस काय? आणि एकच उत्तर त्या कीर्तनात बसलेली माणसं, तीन वर्षाच्या पोराने जायचं आणि बापाच्या पिंडाला तीळ व्हायचा, त्याने आयुष्यात केलेलं पाप मला सांगा, पाप दारू पिणारे सांगा, दारू प्यायला शिकवणारे सांगा आणि दारू पाजणारे सांगा. आणि जर कीर्तनात बसलेल्या कोणाला वाटलं महाराज दारुड्याला लय वाईट बोलला, तर त्याला म्हणा फक्त तुझी बहीण दारुड्याला देऊन पाय, मग कळेल तुला काय. हा, एका विधवा मुलीचा बाप व्हा, एका विधवा मुलीचा भाऊ व्हा आणि एक बाप नसलेल्या भाच्याचा मामा व्हा, तुम्हाला कळेल. पुढे सांगू तुम्हाला, नव्वद टक्के पोरं पोरी देण्याच्या लायक राहिले नाहीत. लग्न जमावणारे दलाल नीट ऐका नालायको, पन्नास पन्नास हजार रुपये कमिशन घेता नालायको, तीन पिढ्या वाटोळं होईल तुमचं, एक पिढी नाही. पोराकून पन्नास घेतो, पोरीकून पन्नास घेतो. रविवारी लग्न झालं तर मंगळवारी नवरी गायब झाली हो. गायब झाली म्हणजे तिच्या पहिल्या नवऱ्याच्या घरी गेली. अरे काय न्याय, दागिने गेले आणि पैसे गेले. आणि बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की लोक मुलगी देत नाही, तसं नाहीये, जिथं क्वालिटी आहे तिथं गिराईक आहे. हा, तुझी पोरगा पी एस आय कर, रांग लागेल दारात. तुझा पोरगा एम डी कर, रांग लागेल दारात. साठ टक्के पोरी मेडिकल झाल्यात, नवरदेव कुठे आहे?
पोरगी तहसीलदार आहे, नवरदेव कुठे? पोरगी एम डी आहे, नवरदेव कुठे? पोरगी एस पी आहे, दीडशे पोलीस आहे तिच्या हाताखाली, नवरदेव कुठे? हे नवरदेव का? हे यांच्या बापानी बांधलेली घर यांना सापडलं. ही नालायक चड्डीत मोता त्याने यांना बायका द्यायच्या. तुम्हाला बायको नाही मिळणार आता. तुम्ही आता असेच दिवस काढायचे. आता कोणाचा तरी फोटो ठेवायचा. रेंज गेली काहींची रेंज. हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. हाय, हा विनोद आहे. इंदुरीकरच्या कीर्तनात फक्त एकच गुण आहे का मी खरं बोलतो, त्याची फळं भोगितो. फळं भोगितो म्हणजे रोज नवे घोडे खातो. मी घोडे खायलाच जन्माला येले. मायाभोवती जन्मल्यापासून लफडे तर मरेपोत लफडेच आहेत. पण मी ठरवेले आपले काय आयुष्य एक दोन वर्ष राहिले, फक्त खरंच बोलून मारायचं. ऐंशी टक्के पोरी इंदुरीकरला शिव्या देतात, ऐंशी टक्के. का आम्ही प्रेम करू नाही तर लफडं करू नाही तर कुणाचा हात धरून जाऊ, त्याला काय करायचं, त्याच्या काय बापाचं जातं. प्यार क्या चीज है Indurikar को क्या मालूम है. हाँ, प्यार तो अंधा होता है, Indurikar ने तो प्यार किया ही नहीं, फिर मारो झक. बंगल्यातून पोरी पळून गेल्या तर कांदे लावायच्या टोळीच्या मुकादम झाल्यात. प्यार क्या होता है तो रोप उपटता है, उपटो. प्यार क्या होता है तो चिंगड्या निवडताय, निवडो. प्यार क्या होता है तो कांद्याचं उरेल औषध पिताय, पिओ मरो. खरं आहे का खोटं आहे? आणि आयांना काय वाटत नाही. पोरगी पळून गेल्या, आई म्हणती मला अंदाज आलता, तू काय जपाला बसली होती. आपण जर म्हणलं तुमची पोरगी पोराच्या गाडीवर दिसली, आई म्हणती तिनं पर्यावरणाचा अभ्यास करते, तिनं वनस्पती शास्त्र घेतलंय ना, तिनं <coughs> तिनं वनस्पती शास्त्र घेतल्यामुळं ना ती येड्या बाबळीमध्ये झाडाचा अभ्यास करते. तुम्ही माझं कीर्तन ऐकलं सुधरत नाही माणसाला काही. तुम्ही आता घरी गेले ना एकटेच हसणार. आणि जी माणसं मोठ्यानं हसतात ती सज्जन असतात, आणि जी गालात हसतात ती भामटी असतात. तुम्हाला ज्ञान आल्याशिवाय देव मिळणार नाही. इथं आपण बेचाळीस मिनिटापूर्वी होतो.
आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. अभंगातला पहिला मुद्दा संपला. Any doubt? No. Part second is start. आजच्या कीर्तनाला बाप रखमा देवरो हा शेवट आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या काही अभंगाला बाप रखमा देवर आहे, पण आजच्या अभंगाला शेवट आहे ज्ञानदेव म्हणे. म्हणजे आजचा अभंग ज्ञानेश्वर महाराजांचा आहे. Part one is complete, part second is start. आणि आज आपण सगळेजण कैलासवासी गणेश दत्तात्रय जाधव यांच्या दहाव्या पुण्यस्मरणानिमित्त पहिलं कौतुक त्या जाधव परिवाराचं करावं की त्यांनी एवढं मोठं पुण्यस्मरण केलं. त्यांच्या मुलाबाळांना एवढा मोठा सोहळा पाहिल्यावर स्वर्गातून सुद्धा वडील आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज त्यांची मुलं जेवढा खर्च, हा एक नाही करीत मी, एक कीर्तन आपल्या आयुष्यात जमत नाही आपल्याला. एक केल्यावर झोपच येत नाही. आता जवळ असतं तर चौथं धरलंच असतं, पोटासाठी करावं लागतं. पण तीनला दगडावर आपटा भ्याव नाही. इकडं लक्ष दे, याला आवाज दे, आणि ते मागचे माईक चालू ठेव, चालींचा खेळ होऊन जातो. विठाला विठाला
विठ्ठला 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 विठ्ठला.
बस. हा, ज्ञानदेव आहे, देव ज्ञान आहे. करंट लागलाय अभंगाचा, आता मध्ये विक्षेप नाही करत, मग मजा राहत नाही ना. आणि करंट आहे ना अभंगाचा, आतून लागला पाहिजे, मग मजा आहे त्याला. आता आपण सगळी जण एका देवाची लेकर आहेत, लेकर आहेत. आपला बाप कटेवर हात ठेवून विटेवर उभा आहे आणि आपली आई त्याच्या शेजारी कटेवर हात ठेवून उभी आहे आणि दोघे जण आपल्याला सांभाळतात. आपण सगळी त्याची लेकर आहेत. आता आपण इथं आलो, आपलं घर तोच सांभाळणार, आपल्या कोंबड्या तोच सांभाळणार, आपली बकरं तोच सांभाळणार आणि आपल्याला घरी व्यवस्थित तोच नेणार. हा, त्यानं जर ठरवलं याला घरी न्यायचं नाही, स्मशानात न्यायचं, तरी त्याच्या हातात आहे, आणि जाग्यावर संपवायचा तरी त्याच्या हातात आहे. आणि त्याचे आपण सगळेजण लेकरू आहे. झाला करण आपला बाप पांडुरंग आहे, ए आपली आई गेलं बॉम्बल रुक्मिणी आहे, आणि त्याचा आपण लेकरू आहे. आता उलट फिरवतो तुम्हाला, त्याचा आपण लेकरू आहे पण तो नाही. तांद्या तांद्या आपण त्याचं लेकरू आहे पण तो आपण नाही. परत नीट ऐका, आपण देवाचं लेकरू आहे. मी म्हणलो होतो तुम्हाला पहिल्यांदाच, इकडं नाही तिकडं तिकडं.
विठाला विठाला विठाला
Vitthal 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 Vitthal
Vitthal.
Vitthal.
आलाय आता. अरे पण इथं बंद झालं ना एकदम. हा माईक पुढे घेतलाय म्या. तू भोंग्यांना आवाज सोडून यांना आवाज आहे ना. तुला एवढ्या मोठ्या समाजाचं जजमेंट बसत नाही हो. ते माईक आमचे डायरेक्ट भोंग्याला जोडायचे असतात, तेव्हा ते सूत्र बसत असतात. आणि माझा माईक डायरेक्ट मशीनला जोडून द्यायचा तरच जमल ते, नाही तर असं कधीच जमणार नाही. तरी रोजच्या मानानं लोक नेहमीच आहे. विठाला विठाला
Vitthal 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 Vitthal.
बस. ए आपण नीट बसाय. आपण सगळी जण देवाचं लेकरू आहे, पण आपण देव नाही. इथं नीट आहे, लेकरू आहे पण देव नाही. आता देव व्हायला काय लागतंय? ज्ञान. इथं आलं बरं का आपण. आता ज्ञान आलं आपण कोण हो? देव. आता आपल्याकडे नेमकं ज्ञान नाही, बाकी सगळे पैसा ऊत आला, पैशाला ऊत. पैसा इतका आहे लोकांकडं. हे गरिबी बिरिबी हे सगळ्या लबाड्या आहेत. एक माणूस गरीब नाहीये या महाराष्ट्रात. एक गरीबा जेवढी दारू पितात तेवढे श्रीमंत पित नाहीत. गरीबाला जेवढा क्वार्टरचा किडा आहे तेवढा श्रीमंताला नाही. गरीब जेवढ्या मारामाऱ्या करतो तेवढा श्रीमंत करीत नाही. आणि गरीब माणूस हलक्या गोष्टी खातच नाही. तीस रुपये लिटरचं दूध पित नाही, पण ब्याऐंशीची क्वार्टर हाणल्याशिवाय राहत नाही. चारशे रुपयाचे काजू खात नाही, पण सातशे पस्तीसचं टांगेल हाणल्याशिवाय राहत नाही. गरीब नाही एक माणूस वाट्यावर लग्न करीना. लॉन्स लगीन <laughs> तीन महिन्यात पोरगी दिली टाकून. <laughs> मरा ए लागला करंट. आपल्याकडे नेमकं काय नाही, बस उत्तर लागलं. महिला मंडळ पटकन, एका स्त्रीला साधारणपणे किती साड्या असाव्यात? चाल चोवीस धर चोवीस, दर तासाला एक, नुसती नेसतच राह. मग तुला कपाटभर साड्या ठेवायची काय गरज? तू एवढ्या साड्यांपोत जगणार आहे का? नाही. म्हणजे आपल्याला साड्या किती असावात एवढं सुद्धा त्या बाईला ज्ञान नाही. आणि तू बचत गट काढून गाव सुधरीती म्हणजे न्याय कोणता? एका मुलाला सत्तावीस खोल्यांचा बंगला बांधायची काय गरज? तुला काय सव्वीस सुना आणायच्या काय प्रत्येक बेडरूम मध्ये एक? नाही. म्हणजे काय नाही. बस फिट बसलं कीर्तन. आता ह्या मापात राहिलं तरच कळतं कीर्तन, नाही तर कळत नाही. ज्ञान आल्यावर दाढीचा हात काढ, व्हायचं ते झालंय. ए, ए दाढीचा हात, चला सगळं आहे, ज्ञान नाही. आता उलटे फिरू आपण. ज्ञान आलं की आपण देव हो. इथं आलो आता. आता देव व्हायला काय लागतंय? ज्ञान. आता आपल्याकडे नेमकं काय नाही, मग आता ज्ञान यायला काय लागतं? पुढे सरकू, एक एक स्टेप पुढे चालणार आपण. देव आहे आहे, ज्ञान आहे आहे, ज्ञानाशिवाय देव नाही. मग आपल्याकडे देव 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 का कळत नाही? तर आपल्याला ज्ञान नाही. आता ज्ञान यायला काय लागतं? तुमच्या पाया पडतो, षष्टी आज पवित्र दिवस आहे, पाया पडतो तुमच्या. सगळं गेलं तर जाऊ द्या, शरीर सांभाळा. हे गाड्या पिड्या बंगले बिंगले आग लावा यांना. आपण बुडालो, जग बुडालो. तुमचं काय मत आहे? आपण गेल्यावर बंगल्याचं करायचं काय? आता समजा कीर्तन संपल्या संपल्या आज मी मेलो, समजा मरणार नाही आज, मेलो, माझ्या अंत्यविधीला समजा पन्नास हजार लोक आले, मला फायदा काय? मी जाणार उलथून, मग ते मला जाळायला येणार आहे का उठवायला येणार आहे? जाळायला. बरं ते नाही आले तरी कुणीतरी मला, आपले डोळे गेले जगातले टीव्ही गेले, आपले गुडघे गेले जगातल्या दिंड्या गेल्या, आपण बुडालो जग बुडालो. तुमचं काय मत आहे? काही म्हणतात मला मित्र आहेत, पागल आहेत. मित्र फक्त पाजितो म्हणून तुझ्या मागे हिंडतोय, पाजायचं बंद कर, तो तुझ्या मौतीला सुद्धा येणार. काही पोर म्हणतात त्या पोरीचं माझ्यावर प्रेम आहे, तुझ्या मेंदूत पाणी झालं. ती पोरगी तुझ्यावर प्रेम करायला मोकळी नाही, ती फक्त तुझं एटीएम मोकळं करते. प्रेम हा तिचा विषय नाही.
काही लोक म्हणतात समाज आमच्यावर प्रेम करतो, तू डोक्यातून गेला. लोक बापावर प्रेम करीन तुझ्यावर का आला करतील? लोकांनी बाप लाईट बंद करून तीन वेळा हल्ला आहे आणि तुझ्या काय नादी लागतील? हे प्रेम, जिव्हाळा, आत्मीयता, बायका, पोर ही सगळी भामट्याची टोळी आहे. तुमचं काय मत आहे? कोण प्रेम? आपला मित्र आपल्या बरोबरच पेतो आणि अपघात झाले आपले बॉल सटकले का तो म्हणतो मी म्हणत होतो शेवटची क्वार्टर पिऊ नको, त्यानं ऐकलं नाही. आता उलटे फिरू आपण. या जगात कोणी आपलं नाही. ए आपले तीनच माणसं आहेत, आई वडील, संतन, भगवंत.
फलकटता संसार इथे सार भगवंत, इथे सार भगवंत, येथे सार भगवंत. फलकटतो संसार इथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत. फलकटतो संसार येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, येथे सार भगवंत, भगवंत, येथे सार भगवंत.
हा, आता लागला करंट. आता हे जे सगळं आहे तर आपल्याला काय नाही. हा, असं फिट ऐकणारे पाहिजे कीर्तन, मग मजा येते.